क्वचितच कोणी असेल ज्याला चहा चपातीही आवडत नसेल. आमच्या लहानपणीचा सर्वात फेवरेट आणि सकाळच्या घाई गडबडीत पटकन होणारा असा हा नाश्ता आहे चहा चपातीचा. तर कोणाला खरपूस चपाती आवडायची आणि कोणाला मऊ लुसलुशीत. तर प्रत्येकाच्या चॉईसनुसार चपाती करण्याची पद्धत असते. तर अशीच आपण चहा चपाती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी आहे ज्योती. ज्योतिस क्रिएटिव्हिटीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सगळ्यात अगोदर आपण पीठ मळण्यासाठी घेणार आहोत. त्यासाठी एका परातीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. त्यामध्ये गरजेनुसार गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. रोजच्या वापरामध्ये मला जेवढं गव्हाचं पीठ लागतं तेवढं मी या परातीमध्ये काढून घेणार आहे. आणि यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घ्यायचं आहे. तर आपण इथे थोडं थोडं पाणी घालतच कणिक मळायचं आहे, एकदम पाणी घालायचं नाही आहे. पीठ जर पातळ झालं तर आपल्या चपात्या व्यवस्थित येत नाहीत. जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलसरही नाही, आपल्याला मीडियम स्वरूपाचं कणिक मळायचं असतं. त्यासाठी थोडं थोडं पाणी घालूनच कणिक मळायचं. जर पीठ आपण कडक मळण्यात आलं तर त्याच्या चपात्या व्यवस्थित होणार नाहीत, म्हणजे त्या कडक होतात आणि चवीलाही टेस्टी लागत नाहीत. त्यासाठी इथे मी थोडं थोडं पीठ मळून मऊसूत असं कणिक मळून घेणार आहे. गव्हाचं पीठ मळताना मी कधीच ते चाळून घेत नाही, कारण त्यामध्ये फायबर असतं, त्यामुळे मी चाळून न घेताच पीठ मळून घेते. तर इथे पीठ बऱ्यापैकी मळून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी साधारण 1 चमचाभर तेल घालून घेत आहे. तेल घालून झाल्याच्या नंतरसुद्धा आपल्याला 1-2 मिनटं छान मळून घ्यायचं आहे तेलामध्ये. आपण इथे तेलाचं मोहन नंतर घालतो, कारण अगोदरच घातलं तर पीठ छान सॉफ्ट होत नाही, त्यामुळे नंतर घालून 1-2 मिनटं मळायचं आहे आणि आपल्याला झाकण लावून हे पीठ मुरण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. एक 10 मिनटं हे आपल्याला असंच ठेवून द्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, जरा बऱ्यापैकी आपण सॉफ्ट असं पीठ मळलेलं आहे. तर अशा पद्धतीचं पीठ मी इथे मळून घेतलंय. पीठ आपलं छान मुरतंय तोपर्यंत जर 10 मिनटं तुम्ही भाजी वगैरे फोडणी घालून घेणार असेल तर ती कामे करून घेऊ शकता. 10 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता आणखीन छान असं सॉफ्ट इथे पीठ आपलं मुरून झालेलं आहे. आता तुम्ही चपात्या केवढ्या साईजचे करता तेवढ्या आकाराचे इथे बॉल्स करून घ्यायचे आहेत. मी जेवढ्या चपात्या लाटायच्या आहेत तेवढे बॉल्स अगोदरच करून ठेवते, म्हणजे चपात्या करताना ते छोटे मोठे होत नाहीत. ही माझी पद्धत आहे, कारण मला असं करून ठेवलं की सोपं जातं.
इथे थोडंफार सुकं पीठ मी काढून घेते आणि आता आपण चपात्या करण्यासाठी घेणार आहोत. त्या अगोदर गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे, कारण चपाती लाटण्याच्या अगोदर तवा हा आपला बऱ्यापैकी गरम लागतो, तेव्हाच चपात्या छान होतात. आणि त्यातला एक गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर इथे छोटी चपाती लाटून घेतली. इथे मी घडीची पोळी करणार आहे, त्यामुळे आतमध्ये तेल लावून घेतले. अशा पद्धतीने घडी करून घेतली आहे तेल लावून आणि आपल्याला इथे चपाती लाटून घ्यायची आहे. तर छान अशी सर्व बाजूने आपल्याला काट लाटून घ्यायचे आहेत, म्हणजे ते काट जर लाटले गेले तर ते छान होते, म्हणजे कडाचे जे काट आहेत ते कडक होत नाहीत. तर जितकी जाड पातळ तुम्हाला कशी आवडती त्या पद्धतीने तुम्ही इथे चपाती लाटून घ्यायची आहे. आमच्या इथे याला चपाती म्हणतात, काही जण पोळी वगैरे देखील म्हणतात. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार तुम्ही याला नाव देऊ शकता. तर इथे मी अशा पद्धतीने चपाती लाटून घेतलेली आहे. मी नेहमी घडीची चपाती करते, त्यामुळे थोडीफार मी जाडच लाटून घेते. तुम्हाला जर घडीची पोळी आवडत नसेल तर तुम्ही पातळ लाटली तरी चालेल. तर इथे तवा देखील बऱ्यापैकी गरम झालेला आहे. आता आपण चपाती शेकून घेऊयात. तर इथे 1-2 मिनटं आपल्याला चपाती तव्यावर शेकून घ्यायची आहे आणि अशा पद्धतीने बुडबुडे आले की आपण पलटी करून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला चपाती छान अगोदर एक साईडने शेकून घ्यायची, लगेच तिला उलटी पालटी करायची नाही आहे, नाहीतर ती व्यवस्थित शेकली जात नाही. एक साईड पूर्णपणे शेकल्याच्या नंतरच आपल्याला ती पलटी करायची आहे आणि आवडत असल्यास त्यावर तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर एक साईड पूर्णपणे शेकल्याच्या नंतरच मी ती पलटी करून घेतली आणि दोन्ही बाजूने छान असं तेल लावून घेतलेलं आहे. मस्त खमंग अशी इथे मी चपाती शेकून घेणार आहे. तर अशा पद्धतीने मी इथे दोन्ही साईडने छान अशी चपाती खमंग भाजून घेतेय. जर कुठल्या साईडने आपल्याला वाटत असेल एक साईड जास्त शेकतीये किंवा एक साईड करपतीये असं वाटत असेल, तेव्हा अशा पद्धतीने मी घडी घालून मग चपाती शेकते, म्हणजे ती सगळीकडून छान अशी शेकली जाते. जर तुम्हाला खमंग खुसखुशीत चपाती करायची असेल तर तुम्ही मीडियम गॅसवर तिला शेकायची आणि मस्त खरपूस होईपर्यंत आपल्याला ती भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मस्त इथे मी दोन्ही बाजूने छान खमंग अशी चपाती भाजून घेतलेली आहे. तर आता आपण ही काढून घेऊयात. तर मस्त मस्त गरमागरम अशी आपण चपाती काढून घेतल्याच्या नंतर अशाच सगळ्या चपात्या मी इथे भाजून घेणार आहे. तर मस्त आज आपण चहा चपातीचा नाश्ता करतोय, तर कोणाकोणाचा हा फेवरेट आहे मला नक्की सांगा.
तर इथे मी चहासोबत सर्व करणार आहे. तर मला कोरा चहा आवडतो, त्यामुळे इथे मी कोरा चहा सर्व करते. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार चहा करून घेऊ शकता. तर मस्त गरमागरम वाफळता चहा आणि गरमागरम अशी खमंग खुसखुशीत अशी चपाती. तर आजचा माझा नाश्ता आहे चहा चपातीचा. तर तुम्ही आज काय नाश्ता केला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि चहा चपातीचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Jyoti's Creativity channel पाहत रहा. बाय.